Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. मालेगाव शहराजवळील मालेगाव नामपूर रस्त्यावरील साई सेलिब्रेशन लॉन्सच्या कार्यालयात सकाळी 7:30च्या सुमारास शिरलेल्या बिबट्याला वन विभागाच्या बचाव पथकानं 2 तासानंतर बेशुद्ध करत जेरबंद केलं. लॉन्सच्या कार्यालयात बसलेल्या चिमुकल्या मोहित विजय आहिरे, वयवर्ष 12, याच्या प्रसंगावधानामुळे बिबट्या जेरबंद झाला. अन्यथा हा बिबट्या शहरातील मानवी वस्तीत शिरला असता तर अनर्थ झाला असता. गेल्या एक महिन्यापासून या भागातील वडगाव, लेंडाणे, कुकाणे, वजीरखेडे परिसरात वावरणारा बिबट्या सहजासहजी जेरबंद झाल्यानं मोहितच्या प्रसंगावधानाचे सर्वत्र कौतुक होत आहे. शहराजवळील शेत वस्तीतील बिबट्या भक्ष्य व पाण्याच्या शोधात मंगळवारी सकाळी 7च्या सुमारास संकेत गार्डन या रहिवासी परिसरात दिसून आला. त्याचवेळी परिसरातील रहिवाशांमध्ये बिबट्या आल्याची चर्चा सुरू झाली. याच भागातून फिरत बिबट्या नजीकच्या साई सेलिब्रेशन लॉन्समधील कार्यालयात घुसला. त्यावेळी कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळील कॉटवर मोहित बसलेला होता. त्याच्या जवळूनच बिबट्या कार्यालयात घुसला. बिबट्याचे त्याच्याकडे लक्ष नव्हते. मोहित बिबट्याला पाहताच थोडा बिथरला. कॉटवरून तातडीने उतरत त्याने प्रसंगावधान राखून कार्यालयाचा दरवाजा बंद केला. कार्यालयात एका बाजूला बिबट्या निवांत पहुडला होता. घरी धाव घेत मोहितने वडील विजय आहिरे आणि कुटुंबियांना ही माहिती दिली. बिबट्याची गर्जना ऐकून बिबट्याला पाहण्यासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने जमले होते. वडनेर खाकुर्डी पोलिसांनी येथे चोख बंदोबस्त ठेवला होता.
सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त 75 रुपये, चिकन आचार 100 रुपये, चिकन खिमा 100 रुपये, चिकन थाळी 100 रुपये, राईस प्लेट 60 रुपये, पनीर मसाला 60 रुपये, पनीर टिक्का मसाला 70 रुपये, पनीर बटर मसाला 65 रुपये, काजू करी 70 रुपये, अंडा बिर्याणी 60 रुपये, अंडा करी 45 रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता: माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क 9637777818.